हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. Majhya Navin Recipe चॅनलला तुमचं स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे, पाहू शकता तुम्ही, मी ही तुरीची डाळ घेतली होती आणि ही 3 शिट्ट्या लावून कुकरला छान शिजून घेतलेली आहे बघा. ह्याच्यामध्ये मी एक टमाटा पण टाकलेला आहे, थोडी हळद टाकलेली आहे आणि छान शिजून घेतलेली आहे. तर आपल्याला ही डाळ फोडणीला द्यायची आता. पाहू शकता मी गॅसवर पातेलं ठेवलं आहे आणि पातेलं आपलं छान गरम झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये मी एक पळी तेल टाकून घेणार आहे डाळीसाठी. मैत्रिणींनो, खूप झटपट ही रेसिपी आहे डाळीची, अगदी सोपी पद्धत आहे. तर आपलं तेल बघा गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला मोहरी टाकून घ्यायची. मोहरी छान तडतडली ना की त्याच्यात जिरं टाकायचे आपल्याला अर्धा चमचा. त्याच्यानंतर आपल्याला कढीपत्त्याची पानं टाकून घ्यायच्यात आणि लसूण आणि हिरवी मिरची ती पण टाकून घ्यायची. मी लाल मिरची घेतलेली आहे, तुम्ही हिरवी पण घेऊ शकता. आणि हे छान एकदा हलवून घ्यायचे बघा. अगदी थोडीशी हळद ह्याच्यात टाकायची नकळत, अगदी थोडी. मी डाळीमध्ये टाकलेली डाळ शिजताना. आणि छान हलवून घ्यायचे बघा. थोडी आपल्याला कोथिंबीर पण तेलामध्ये टाकायची. कोथिंबीरनी कसं सुगंध मस्त येतो तेलात टाकल्यावर. आणि त्याचबरोबर आपल्याला थोडासा हिंग टाकून घ्यायचं आहे, अगदी थोडं टाकायचं आहे. आणि हे छान एकदा हलवून घ्यायचे बघा. आणि चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. जी मी डाळ फेटून घेतलेली ती आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. आपल्याला जशी पातळ घट्ट डाळ पाहिजे त्याप्रमाणे आपण पाणी ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. मी थोडंसं अजून पाणी टाकते. आणि ही एकदा छान हलवून घ्यायचं आहे बघा. वरतून आपल्याला कोथिंबीर टाकायची थोडी.
आणि थोडं आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे चवीनुसार. आणि ह्या डाळीला एक छान उकळी काढून घ्यायची आपल्याला, म्हणजे आपली डाळ झाली. खूपच झटपट होती बघा मैत्रिणींनो, टाईम लागत नाही. अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी ही डाळ बनवलेली आहे. छान उकळी काढून घेऊया आपण 1-2 मिनटं. पाहू शकता मैत्रिणींनो, आपल्या डाळीला खूप छान मस्त उकळी आलेली आहे. तर आपली डाळ ही झालेली आहे. कोणाला कोणाला ह्या डाळीची रेसिपी तुम्हाला आवडली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि ह्या पद्धतीने तुम्ही डाळ नक्की करा. चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय.